B N M रायगडचं जे एक्झि एक्झिबिशन चालू आहे, त्याच्यामध्ये खूप चांगला मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद भेटतोय. अ, प्रतिसाद यासाठी भेटतोय की आम्ही एकमेव मराठी बिल्डर आहोत टेंडरमध्ये सर्वात जास्त. त्यामुळे जे महाराष्ट्रीयन क्राऊड आहे, जे अ, कधीच घर घेऊ शकत नव्हते, असे पण लोक इथे येतात की सर, थोडं डिस्काउंट द्या, घर द्या, काही करून. अशा लोकांना आम्ही, गोरगरीब लोकांना घर घेण्यासाठी आम्ही मदत करतोय आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आज तिसरा दिवस आहे. सगळे आपले जे प्रोजेक्ट आहे, सगळे सिडको टेंडर प्रोजेक्ट आहेत, त्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय आपल्याला.
आता मी तर कस्टमरच आहे. मी काय त्यांचा अ, हितचिंतक तर आहेच, पण कस्टमर पण आहे. मला असं म्हणायचं आहे की मुंबईमध्ये आमची मराठी लोक राहत होती. हळूहळू कुर्ल्यानंतर, चेंबूर नंतर मानखुर्दपर्यंत आली होती. ती आता नवी मुंबईमध्ये राहत होती. आम्हाला अशी भीती होती की आम्ही घाटाच्या खाली जातोय की काय, परंतु असे मराठी जे बिल्डर्स एकत्र आले आणि राहुल दादा हजारे सारखे एक चांगला व्यक्ती, आमचा नातेवाईक आणि स्वतः शेतकरी कुटुंबातून असल्यामुळे त्याला जाणीव आहे आणि सर्वसामान्याला तर ते डिस्काउंट देतातच देतात. नंतर त्यांना ज्या काय फॅसिलिटी लागतात आहे, त्या सर्व फॅसिलिटी DDSR तर्फे राहुल दादा राहुल दादा हजारे यांनी त्यांची टीम प्रोव्हाइड करते. आम्हाला अभिमान आहे, आनंदी आहे. आणि खास करून तुम्ही जो प्रश्न विचारला की मराठी लोकांना आणि सर्वसामान्यांना काय मदत करतात, तर शंभर टक्के एकही व्यक्ती त्यांच्यापासून माघारी जात नाही. त्यांना वन आर के पासून ते पूर्ण थ्री ए बी एच के पर्यंत चांगल्या पद्धतीचे फ्लॅट त्यांना मिळतात आणि तेच स्वप्न असतं सर्वसामान्य लोकांचं. आमच्या तीन पिढ्यामध्ये असं पाहायला मिळालं, आखी नोकरी केली आणि रिटायरमेंट घेतल्यावर घरी गेलो आणि गावाला घर बांधलं की पैसे संपले, परंतु मुंबईमध्ये ना घर नाही ना काय नाही असं वाटलं. पुन्हा आमच्या वडिलांच्या काळामध्ये सुद्धा तसंच झालं. पगाराची रेषा काय वाढत नाही आणि महागाई भरपूर वाढते आणि याच्यामध्ये रूम घेणं भरपूर कठीण झालं आणि तीच सुवर्ण संधी मला वाटतं DDSR ने उपलब्ध करून दिली आणि तेच ह्या मार्केटमध्ये दिसले. तुम्हाला ह्या दोन दिवसाच्या एक्सपो मध्ये दिसेल की DDSR तुम्हाला नंबर वन या एरियामध्ये काम करतो आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि मी बघत बघत कस्टमर झालेलो आहे, त्यामुळे मलाही त्याचा आणखी आनंद वाटतो.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.